छान आहे ना एकदम?
कलर मस्त आहे,
मस्त कलर.
नमस्कार मंडळी, मी आज गेली होती पुन्हा जांभळीच्या मार्केटमध्ये. तिकडे म्हणजे कशासाठी गेली होती माहिती का? लोणच्याचे आंबे आणायचे होते. तर हे बघा, हे असे 3 किलो आणलेत मी लोणच्याचे आंबे. आताच ते साफ केले, त्यातली ते बी काढून टाकलं सगळं कचरा, आणि यांनी स्वच्छ पुसून घेतले पाहिजे तसे. आणि त्यांनी पण पुसून दिले आम्हाला, पण ते आपलं मन नाही भरत ना, मग आम्ही पण साफ अगदी स्वच्छ पुसले, घाण जराही ठेवलेली नाही मिळत. तर अशा मी काचऱ्या करून घेतल्या, 3 किलो आहेत, 140 रुपये किलो हे आंबे, लोणच्याचे आंबे. 3 किलो आंबे घेतले 140च्या प्रमाणे. तर ते इथे आणले, स्वच्छ पुसले, त्यातल्या बिया काढल्या आणि असे ठेवल्यात पसरवून. आणि मावशी जेवायला बसले, हे बघा,
हे बघा.
<laughs> हा, मावशी जेवते आहे. म्हटलं तू जेव, मी तोपर्यंत करते हे काय करायचं ते. तर हे एवढे आंबेच नाही आणले मी, अजून काय आणले बघा. हा, तर काल ना मी साडी घेतली, तर ती खूप मला आवडली. परत आज गेली, म्हणतात तशीच एक घेते, जरा हलकी हलकी बरी वाटते, त्या जाड साड्या नेसायला मला येतो कंटाळा. हे बघा, अशा प्रकारची साडी आणली आहे मी, किती छान आहे आणि किती हलकी आहे बघा, खूप हलकी आहे, मला आवडली भरपूर, म्हणून आज परत जाऊन आणली. तर ही अशा प्रकारची साडी आहे. ही आहे तुषांची कवरं. ही मी ठाण्यासाठी नाही आणलेली मिळत, पालघरसाठी आणल्यात. ठाण्याला रंजिताने आणलेली आहेत. ही आता पाण्या पावसाने सुकत पण नाही लवकर. 4 आहेत, हा एक आहे, 2, 3 आणि 4, अशी 4 आणलेली आहेत. कवरं छान आहेत, सुती आहेत, मस्त आहेत. आणि हे माझ्या बाबूला, बाबू म्हणजे ओवीला गेम, तिला गेमची जास्त आवड आहे ना, तो गेम आणलाय. काहीतरी गेम आहे तो, कठीण आहे गेम, ती खेळेल, तिला आवड आहे ती गेमची, काय काय करायची. तर हा तिला गेम आणलाय. प्रथाला खेळणं आणलंय. खेळणं म्हणजे कशासाठी, आता ती मोजेल पण ना, 1 2 3 4 5 6 7 असं मोजेल पण. आणि बाबूला विचारलं की बाबू हा कलर कुठला, हा कोणता, हा कोणता, हा कोणता, असं विचारलं का तिला शिकवलं तर ती सगळं शिकेल. कारण आता ती 12 तारखेला 2 वर्षाची होणार आहे. तिला आता थोडं थोडं डोक्यात तिच्या भरलं पाहिजे ना असं काय काय, म्हणून तिला हे खेळणं घेतलंय. दुसरं काय आता, हे रुमाल, हात रुमाल. ओवीची शाळा चालू होती 11 तारखेपासून, मग आता रुमाल पाहिजेत, शाळेचे ड्रेस वगैरे सगळं आलं तिचं शाळेचं, फक्त रुमाल नव्हते, आठवण पडली पटकन रुमाल घेतले. हे असे सुती आहेत, छान आहेत. हे आपण कसे घेतले का जोशना?
150 रुपये डझन.
150 रुपये डझन, 12 आहे ते, 150 रुपयाचे. सुती आहेत आणि सुतीच पाहिजे. हे दूध आणलं 1 लिटर, तबेल्यातलं आहे, 64 ना गं?
64 रुपये.
64 रुपये लिटरने दूध आणलं. हे देवीला माझ्या गजरा, जाई जुईचा गजरा आहे, अख्ख्या घरात सुगंध दरवळतो आहे. आणि हा ना फ्रॉक आणलाय प्रथासाठी, माझ्या भावाची पोरी रात्री आली होती ना प्रतीकच्या बड्डेला, तिने फ्रॉक आणलाय. हा बघा, खूप छान आहे, मस्त कलर पण भारी आहे एकदम. आणि ही तिला छत्री आणलाय भावाच्या सुनेनी, आणि उद्या काय करणार आहे म्हणजे आता मी हळद आणि मीठ लावून ना सुकायला ठेवणार आहे 2 दिवस. ते सुकल्यानंतर लोणचं कशा प्रकारे भरणार आहोत आम्ही, मसाला कोणता वापरला हे सगळं सांगणार आहेत आम्ही. आता आपण ह्याच्यात असं टाकूया. दरवर्षी म्हटलं मी करते, यावर्षी मावशी पण आहेत हातात. मावशीला सांगितलं यावर्षी म्हटलं तुझ्या हाताने करून दे बरं मला लोणचं. 1 चमचा टाकली,
आणि हे दुसरा चमचा.
2 चमचे हळद टाकली, 3 चमचे मीठ टाकलं.
आता हे सगळं मिक्स करायचं.
असं
हे कशासाठी करायचं तर याच्याने छान फोडी कडक होतात आणि त्याच्यामध्ये जे असलेलं पाणी असतं ना ते पाणी निघून जातं आणि मग लोणचं खराब व्हायची भीती नसते.
हां निघून जाते. हां भीती असते.
आणि असं जर आपण डायरेक्ट टाकलं तर फोडी ऑलरेडी मऊ असतात आणि मग त्याच्याने ते सगळे आपले मसाले वगैरे घालतो ना मग जास्त मऊ होतात आणि लोणचं टिकत नाही.
हां बरोबर, टिकत नाही.
हां, म्हणून हे असं छान कडक करून घ्यायच्या फोडी.
उन्हात नाही ना सुकवायचं, पंख्याखालीच.
नाही नाही, पंख्याखाली हे बघ, छान मिक्स होणार आणि एका कपड्यावर मस्त 2 दिवस सुकवायच्या. आणि ह्याच्यामध्ये फक्त हळद मीठ घालायचं आणि इन्स्टंट खायचं. आपल्या गावाला त्याला करमट्या म्हणतात, आठवतं का?
गाव ह्या आपली आई करायची ना,
हा हा, पहिल्यांदी करायची. प्रत्येकाच्या दारात कुठेतरी आंबे असायचे, आणायचे, कापायचे, हळद, उद्या लगेच खाल्लं,
म्हणजे आज केलं उद्या खाल्लं. ही पण रेसिपी बघूया आणि लोणच्याची पण. हे आता 2 दिवस असंच ठेवणार आहेत, म्हणजे
पसरून ठेवणार,
पसरून ठेवणार सुकवायला. आणि हे ते इस्टन का कायच बोलतात, लगेच लगेच करणार लगेच खाणार, त्यासाठी ती वेगळं करणार आहे.
ते करणार
त्याला काय बोलतात, करमट्या.
करमट्या.
करमट्या. आता तुम्ही सांगता करमट्या म्हणजे काय, इस्टर्न लोणचं, पटकन आज केलं उद्या खाल्लं, होय ना.
आणि काही लागत नाहीये त्याला साहित्य. आणि जे कोण वाडा भागातले बघत असतील, भिवंडी भागातले बघत असतील त्यांना तर लगेच कळेल करमट्या म्हणजे काय.
करमट्या म्हणजे काय का.
छान कडक होतात. आता ही एवढी मोठी फोड दिसते ना तर ती अगदी तुला अशी एवढी झालेली दिसेल.
हां आट्टे ती
हो, कडक होते.
कडक होते,
म्हणून ते मीठ आणि हळद लावायची का ते पाणी निघून जातं त्यासाठी.
निघून जाते. हां बघा, लहान बहीण मोठ्या बहिणीला शिकवते, मस्त ना.
<laughs> हा
आता आपल्याला हे परवा म्हणजे तुझी पद्धत ना, माझी पद्धत वेगळी आहे, तुझी वेगळी आहे.
हा,
तर तू आता हे परवाला सुकलं का मग काय करणार, गरम तेल करणार.
तेल आधी मी छान गरम करून घेणार.
किती घेणार 2 किलोला? 2.5 किलो आहे.
2 किलोला 2.5 किलो आता समजा आपण काढलेच ना अर्धा किलो आणि ते निघाले म्हणजे 2.25 किलो आहेत.
हां 2.25 किलो आहे
कोयरे ते काढून सगळं घाण त्याच्यामधली. 2.25 किलोला 1 किलो आणि जास्तीत जास्त वाटीभर लागेल.
एक्स्ट्रा.
हां, एक्स्ट्रा लागलं तर 3 दिवसांनी जेव्हा आपण ओपन करून बघू तर बाबा नाही बाबा आपण टाकलंय पण अगदी एवढं एवढं वर आहे तर टाकायची गरज नाही.
हां हां म्हणजे
आणि दुसरी गोष्ट, लोणच्याचा आंबा घेताना जे साल असतं ना ते जाड सालाचं घ्यायचं,
लोणचं टिकते बरं.
टिकतं लोणचं चांगलं.
ते बघून घ्यायचं आंबा घेताना.
हे 2.5-2 किलोला तू 1 किलो तेलाचा वापर करणार.
तेल वापर करणार.
त्याच्या आदल्या वर्षी तूच केले ना, गेल्या वर्षी मी केलेलं, पण मी 2 किलोला 1 किलो तेल घेतलेलं.
नाही, मग ते खूपच तेल वर आलं असेल ना मग.
खूप वर आलेलं, नुसतं तेलच खात होतो आम्ही. ते म्हणजे चुकलं, म्हणून तुला मी अंदाज विचारत असते नेहमी.
नाही नाही, 1 किलो खरं बस होतं, पण आपण जेव्हा तिसऱ्या दिवशी बघतो ना उघडून का बाबा तेल किती आहे काय असं नाही वाटलं आपल्याला तर टाकायचं, नाही तर टाकायची गरज नाही.
मग तू पळी घेऊन फिरवते, पळी फिरवायची ना, म्हणजे मी फिरवते म्हणून सांगते, फिरवते ना, वर खाली करायचं.
हो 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 हो, फिरवायची, वर खाली करायचं.
मला आपल्याला सुकट टाकायलाच लागतील ते.
हो, हे बघ केवढं, हे बघ ओल्या झाल्या फोडी.
हे बघ किती ओलं झालं बघ लगेचच. मीठ टाकले आणि हळद टाकली तर उद्या तर पाणीच होऊन जाईल ना.
नाही, जेव्हा कपडा हे करतो ना, कपडा पूर्ण शोषून घेतो.
हां असं का?
पूर्वी लोक काय करायची, पेपर आपला असायचा वर्तमानपत्र, त्याच्यावर टाकायचे.
हां
पण कसं व्हायचं, त्याची जी शाई असते ती त्या लोणच्याला लागायची आणि ती शाई आपल्या पोटात जाते, म्हणून त्याच्यावर न टाकता कपड्यावर टाकायचं.
लोणच्याला हां कपड्यावर टाकायचं.
हां, छानपैकी अशा पातळ पसरून ठेवायच्या.
हां आलं लक्षात.
पाणी किती आलं बघ भांड्यामध्ये लगेच.
आलं परत?
हे बघ.
हा ग, हे बघा लगेचच किती पाणी आलं.
मग
आता कपड्यावर टाकल्या पातळ करून, पण कशावर ठेवल्या तू?
हो हो, मी खाली तशाच ठेवल्यात आणि थोड्या वेळाने ताटात ठेवूया.
हां बघू काय केलंय तिने. हां हां इकडे कोपऱ्यात ठेवल्यात का तू?
हो, मग कोणी बघायला नको काय ठेवलंय.
वा वा वा, बरोबर आहे. पंखा वाढवायला लागेल आपल्याला ना.
हो हो,
आणि आता एवढंच ठेवून आपण थांबूया, उद्या बघूया काय होईल ते. चला, शुभ सकाळ मंडळी. मंडळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लोणचं 3 दिवस सुकलेलं आहे बघा. हे आंबे कापलेले ते अगदी कडक मस्त झालेले आहेत. हे 3 दिवस सुकवलेले आहेत. एक दिवस उन्हात सुकवले, 2 दिवस पंख्यावर सुकवले आणि आज ते कडक झाल्यात ना का काय विचारूच नका. तर म्हटलं आज लोणचं घालण्याचा दिवस आला आहे, तर मावशी बोलते लोणचं मी घालणार आहे, यावर्षी लोणचं मी घालून देते तुला. म्हटलं चालेल, कोणाचं तरी हातून खावं ना, दरवर्षी मीच करते, यावर्षी मावशी करते. तर आता आपण लोणच्याला सुरुवात करणार आहे.
त्यासाठी आपण पहिल्यांदा तेल गरम करत ठेवणार आहोत. आपल्याकडे 2.5 किलो कैरी होती, तर 2.5 किलोला हे बरोबर 1 लिटर तेल आहे. आणि हे छानपैकी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण घालणार. गॅस बंद करणार आणि लसूण घालणार.
अच्छा, हे कुठलेलं आहे?
थोडासा थोडासा अगदी अर्धवट, असं पूर्ण चुरा नाहीये, अशा अशा आहेत साधारण, फक्त आपलं टेचलेला आहे तो.
हा बघा असा कुठलेला आहे. हां ठेचून घेतलेला आहे.
तो नंतर मग तोपर्यंत आपण त्या कैरीमध्ये सगळे मसाले मिक्स करून घेऊयात.
हो चालेल चालेल चालेल.
हा आहे बेडेकर मसाला. हा 1 किलोला आपल्याला 1 पाकिट लागतं. मग आता मी ह्याच्यामध्ये 2 पाकिटं पूर्ण आणि एक अर्धा टाकणार आहे. बघा 2 झाले. कलर बघा किती छान आहे बेडेकर मसाल्याचा. आणि ह्या तिसऱ्या पाकिटामधलं मी अर्ध टाकणार आहे. हे बघा अर्ध टाकलं, अर्ध ठेवलेलं आहे. आणि ही मोहरीची डाळ आहे. ही मोहरीची डाळ मी तेलामध्ये टाकून सगळं मिक्स करून नंतर ते याच्यामध्ये टाकणार आहे मसाल्यामध्ये.
हे बघ कलर बघ किती छान आहे त्याचा.
आधी काय टाकलं तू?
आधी आता हे मसाला टाकला, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर गूळ टाकायचं.
मसाला टाकला. हम्म.
मीठ लोणच्याला थोडंसं जास्त लागतं प्रमाणापेक्षा, कारण ते खराब व्हायला नको.
बरोबर आहे. नको.
आता हे आपण सगळं करेपर्यंत तेल छानपैकी तापेल तिकडे. हे तुमच्या प्रमाणात, कोणाला खारं आवडतं कोणाला कसं आवडतं, पण थोडंसं जास्त घालावं लागतं, नाहीतर मग ना कधीतरी असं खराब व्हायची भीती असते.
भीती असते.
हे गूळ टाकते मी थोडं
तिखट, आंबट, गोड तेव्हा ते लोणचं.
गोड.
आता हे भरल्यानंतर किती दिवसात हे करायचं वर खाली?
3 दिवसामध्ये.
3 दिवसांनी
पण ती बरणीला छानपैकी भरून झाल्यानंतर कपडा बांधून ठेवायचा, अजिबात हवा वगैरे जायला नको.
ठेवायचं. हां. नको.
आता आपण हे किचनमध्ये घेऊन जाऊया.
हं.
तेल जर तापलं असेल तर त्याच्यामध्ये छान लसूण टाकायचा.
हां.
आपण आता हे तेल तापत ठेवलं होतं, मग आता हे तेल कसं तापलंय हे आपण हात घालून तर बघू शकत नाही, मग त्यासाठी एक आयडिया, लसूण जो आपला असतो ना चेचलेला तो टाकून बघायचा. किती छान तापलेला आहे बघा.
हो ग.
हा, आता आपण हा गॅस बंद करायचा.
अच्छा.
हा, डायरेक्ट जर आपण लसणावर टाकला तर ती उडायची भीती आणि एकदम पटकन लाल होईल.
भीती.
मग असं हे केल्यानंतर थोडा वेळ थांबायचं आणि त्याच्यानंतर लसूण टाकायचा.
हां.
लसूण टाकल्यानंतर छान आपण आता असं बघायचं, बाबा नाही लाल थोडासा व्हायला आलाय, मग मोहरीची डाळ टाकायची.
पहिला. अच्छा. आणि हा लसूण अर्धी वाटी घेतलाय का?
साधारण 100 ग्रॅम होईल हा.
100 ग्रॅम लसूण आहे.
हो, वजनाने.
हां. 2.5 किलो ह्याला लोणच्याला.
हा 2.5 किलोला 2.5 पाकिटं ती घेतली बेडेकरची.
हां.
हे 100 ग्रॅम लसूण घेतला आणि 1 लिटर तेल घेतलं.
हां. 1 लिटर तेल.
हा, आता हे आपण 3 किलोच्या हिशोबात घेतलेली ना, पाव किलो मोहरी डाळ.
पाव किलो.
मग आता आपले कसे 2.5 किलो आहेत, मग त्याच्यासाठी थोडंसं ठेवून द्यायला लागेल बाजूला.
हां.
आणि एवढं एवढं ठेवलं तरी पण एक वाटी होईल ती छोटी वाटी.
हां. मग तुला वाटी देऊ का?
हा, एक वाटी काढून ठेवते मी.
अंदाज?
हा, हे बघ एवढं हे काढून ठेवते. आपण टाकू शकतो पण ना कडवट लागतं ग,
हो, नंतर शेवटा लोणचं कडवट लागते ना.
कडवट लागतं आणि मग कोण खायला नाही बघणार.
बरोबर. बरोबर.
पण याचा तुला उपयोग भरपूर होईल, काही करू शकते घरी.
बापरे.
थोडंसं असं करून घ्यायचं आणि मग मोहरीची डाळ टाकायची आणि छान थंड झालं ना का मग ओतायचं सगळं हे मिश्रण.
नाही, मग हे कधी टाकायचं?
टाकते ना आता, हे थोडंसं शिजवते ना याच्यामध्ये लसूण निवडलेली आहे हा एकदम.
आता असं लसूण. हां.
आता थंड करायचं का साफ?
हो, पूर्ण थंड करायचं. नंतर मग त्याच्यावर ते सगळं ओतायचं आणि मग हां, हे सगळं त्याच्यावर ओतायचं.
हे त्याच्यावर ओतायचं आणि मग ते मिक्स करायचं आणि मग भरून ठेवायचं थंड झाल्यावर.
हां, मिक्स करायचं आणि भरून ठेवायचं. हां,
हे बघा तेल आपलं थंडगार झालेले आहेत. त्यात काय टाकलं ते तुम्ही जोशनाने बघितलंच. आता पूर्ण थंड झालेलं आहे ते. आता काय करते जोशना ते बघा.
हे बघा, आता हा मसाला सगळा छानपैकी लागलेला आहे. याच्यावर मी आता हे थंड झालेलं तेल टाकते. आता छान मिक्स करून ते बरणीत आपण भरून ठेवूयात. जसं मुरत जाईल ना तसं ते शोषत जाईल तेल.
हां, मग तेल परत टाकावं लागेल मला.
आपण बघायचं 3 दिवसांनी जेव्हा उघडू ना तेव्हा बघायचं किती तेल वर आहे.
हां, आता हे भरायचं कधी?
आता भरते ना मी, लगेच भरते बरणीमध्ये.
लगेच भरायचं का? पण हे चमचा पाहिजे तुला?
लसण आधी मी याच्याने भरते आणि मग शेवटी चमचा घेते आणि एक कपडा आपल्याला लागेल याला बांधून ठेवायला.
लागेल. हां हो,
हे बघा, आता मी टाकते याच्यामध्ये. आणि अजिबात थोडं मऊ नाही आहे, मस्त.
सुकले ना आज तर मस्तच सुकले. आज पावसाने पण मेहरबानी केलेली, कडक ऊन पडलेला आणि नेमका आमच्या त्या मागच्या भागात ऊन आलेलं.
ते आपण याच्यात हां आणि ठेवलंय ना आपण
1-1.5 तास मस्त सुकलं भारी एकदम.
एकदम छान, अगदी बरोबर.
तेलाचं प्रमाण बरोबर आहे तुझं.
छान आहे ना एकदम मस्त कलर.
कलर मस्त आहे कलर. आता हे सगळं पुसायला लागेल का व्यवस्थित बरणी?
हो, व्यवस्थित पुसायचं आणि झाकण लावून कपडा ठेवायचं बांधून एकदम.
हां, ठेवायचं. मस्त मंडळी, कसा कलर आहे आमच्या लोणच्याचा कमेंट करून सांगा तुम्ही.
फक्त तुझ्याकडे आता कल्थी वगैरे असेल ते 3 दिवसाने हलवायचं, वर खाली करायचं.
वर खाली करायला लागेल. ते इथेच आहे ना 3 दिवस मी.
हां
आपल्याकडे कसं आहे ना, तू आहेस ना इथे?
हो, मी आहे ना, मी फक्त 2 दिवस नाही आहे.
हां मग. हां मग.
असं जर समजा आपल्याला एखाद्या वेळेस हे वाटलं का बाबा हे आपलं जास्त झालंय मसाला आणि बरणी आपली लहान पडली तर काढून ठेवायचं आणि तिसऱ्या दिवशी टाकायचं, कारण तिसऱ्या दिवशी ते खाली गेलेलं असतं.
हां हां, आता खाली जाणार का?
हां, आता मी बरणीत भरलेलं आहे, हे पूर्ण बरणी भरली, त्याला झाकण घट्ट लावलं.
काय ग? हां हां हां,
आता हा कपडा आहे ना तो त्याला असा घट्ट बांधून ठेवायचा, कारण अजिबात त्याला अशी हवा वगैरे बाहेरची हां लागू द्यायची नाही.
जाऊन नाही द्यायचं. चिंधी देऊ का काढून एक बांधायला?
नाही, याच्याने बांधलं जाईल.
पुरेल?
हो, आणि आता जिथे कुठे हात नाही लागेल तिथे ठेवून द्यायची.
हां, अशा ठिकाणी. बरोबर.
मी आता तिसऱ्या दिवशी उघडून बघणार किती खाली गेलंय, किती काय तेल लागणार.
म्हणजे तू डायरेक्ट मंगळवारी उघडूनच बघणार.
हां,
हे बघा मंडळी, ह्या वर्षी आम्ही लोणचं जोशनाच्या हातातलं खाणार. एकच नंबर झालं आहे लोणचं.
भारी. पण तेल मला वाटतं वरती सोडायला लागेल का अजून?
तिसऱ्या दिवशी आपल्याला कळेल. ते आता ज्या फोडी आहेत ना त्या जरा मुरल्या की थोड्या आत जातील.
कळेल तेव्हा. हां, खाली येतील, मग आपल्याला हवं तर टाकायला लागेल तेल, गरम करून थंड करून.
हां हां, तर टाकायचं. हां, गरम करायचं आणि थंड करायचं.
बरोबर. तर मंडळी हे बघा, हे लोणचं झालं, लोणच्याचं काम झालं आज. ते आता उद्या परवा कल्याणी आली का कल्याणी जोडीला पालघरला देणार मी, कारण हे पालघरसाठीच आहे. रंजिताला हवं तर रंजिता तिथून छोट्याशा बरणीत घेऊन येईल. तर आजचा व्हिडिओ आपला एवढाच. तर लोणचं कसं बनवलं मावशीनी, काय काय घेतलं मावशीने, हे सगळं तुम्ही बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय मंडळी, बाय.
बाय.